विद्यार्थी मित्रांनो, आपण काय करतोय? काही तुम्ही साहित्य आणलंय, सगळ्यांनी मिळून काय केलेलं आहे? साहित्य आणलंय आणि विशेषतः स्वरूपनी खूप साहित्य आणलेलं आहे, त्याचं आपण अभिनंदन करूया. टाळ्या वाजवूया, सगळे जोरात टाळ्या वाजवायच्या आहे, सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. आपण आज आपण आज काय करणार आहोत? काय करणार आहोत आप? आज आपण चौदा खडी शिकणार आहोत. काय करणं शिकणार आहोत? चौदा खडी. काय शिकणार आहोत? चौदा खडी. मग ते चौदा खडी शिकताना आपल्याला आपल्याला चौदा खडी शिकताना आपण
काय करायचे?
बघा किती छान तुमच्याकडं आपल्या आपण मी मुळाक्षरं तयार चौदा खडी मुळाक्षरं तयार केलेली आहेत, तुम्हाला ती ओळखायची आहेत. ठीक आहे. मग तुम्हाला पुस्तक वाचायचं आहे ना, तुम्हाला वाचायला शिकायचं आहे ना, मग तुम्हाला ते अक्षराची ओळख झाली पाहिजे ना, अक्षराची ओळख झाली पाहिजे की नाही? हो. अर्पिता काय करतोय? अर्पिता, आपण शिकायचं ना अक्षर आपल्याला वाचायला? हो. आता लिहायला सांगितलेलं नाही मी. आता मी तुम्हाला काय शिकवणार आहे? अक्षरं ओळखायला शिकवणार आहे. ठीक आहे. मग तुम्हाला सर्वांना शिकायची आहेत. तुम्ही साहित्य पाहिलेलं आहे, आपण काय काय छान छान खेळणी आणलेली आहे सर्वांनी मिळून. ठीक आहे. आणि जियांनी तर काय केलं माहिती का? इरे इडलीचा त्यांनी इडलीच तयार करून आणली. जियान कुठे गेला? जियान जियान कुठे गेला? छोटासा हा जियान, यांनी इडलीच करून आणली डायरेक्ट. अरे बापरे, खूप धन्यवाद त्याच्यासाठी. जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. हो, खूप जोरात जोरात क्लॅपिंग क्लॅपिंग क्लॅपिंग. आणि आपल्याला काय करायचं? आपल्याला काही अक्षरं शिकायची आहेत. ठीक आहे. हो. आणि नंतर आपण काय करणार आहोत? काय करणार आहोत नंतर आपण? वाचायला शिकणार आहोत. हात वरती, हात खाली, Fold your hand, fold. हाताची घडी घातली का? अर्थात आपल्याला हाताची घडी घालून शिकायचं नाही, खाली बसायचं आहे. जास्त जीवाला त्रास करून घ्यायचा नाही. हसत खेळत शिकायचं. जास्त लोड घ्यायचा का आपण? नाही. लोड घ्यायचा का आपण? नाही. लोड कशासाठी असतो? झोपण्यासाठी असतो ना लोड. लोड घेऊन काय करायचं असतं? झोपायचं असतं, आराम करायचा असतं. डोक्यावर जास्त लोड घ्यायचा नाही. आता आपण काय केलं, माझ्याकडे खूप सारं साहित्य आहे. ठीक आहे. आपल्याला चौदा खडी शिकायची. काय शिकायची आहे? चौदा खडी. आणि आपल्याला मुळाक्षरांची ओळख झाली पाहिजे. ठीक आहे. सर्वांनी खाली बसायचं आहे. म्हणजे काय होतं की आपल्याला तुम्हाला मी जे शिकवणार आहे ते समजेल. जीवन, तुला येईल का ओळखता? बोलायचं नाही. आता माझ्याकडे माझ्याकडे काय आहे तुम्हाला मी सांगते. हे अक्षर घेतले मी, बरोबर? हे अक्षर घेतले बघा.
काय आहे? ग रे ग रे. दिसतो का तुम्हाला ग? हा ग रे गवताचा पण असतो, ग रे गणपतीचा सुद्धा असतो. ठीक आहे. आणि आपण हा ग-, गवत खाण्यासाठी आपल्या बरोबर बरोबर काय आहे माहिती का तुम्हाला? कोण आहे? हे बघा, बळीराजा. कोण आहे? बळीराजा. गवत खाण्यासाठी आपण कोणाला आणलेलं आहे? बळीराजाला सुद्धा सोबत आणलेलं आहे. हा काय आहे? ते काय आहे? बर आहे. हे कोणतं अक्षर आहे? दिसतंय का तुम्हाला बैल? दिसतोय का बैल? म्हणजे बैलाची सुरुवात कशाने होते? बैलाच्या शब्दाची सुरुवात कोणा कशापासून होते? आता मी काय घेतलेलं आहे? माझ्याकडे काय आहे? माझ्याकडे काय आहे? क रे. हा, या कपाने आपण रोज काय करतो? चहा पितो का? म्हणजे ज्या कपाने चहा पितो ना तो क हा आहे. दिसतो का तुम्हाला क हा? क दिसला तुम्हाला? नक्कीच नक्कीच. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता मी एक दुसरं अक्षर घेते. काय बरं, कोण सांगेल हे? ल रे ल रे. ओळखता येईल नंतर मी तुम्हाला अक्षर दाखवल्यानंतर. नंतर मी वस्तू दाखवणार नाही, नंतर मी वस्तू दाखवणार नाही. ल रे ल रे. नक्कीच लक्षात राहील का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ठेवू का मग? ओळखता येईल तुम्हाला? ओके, ठेवून देऊ हे. ओके, आवाज नकोय, आवाज आवाज नकोय. आता जे झालंय ते मी ठेवून देते. ठीक आहे. आता आपण घेऊया. बघा माझ्याकडे हे आहे. काय बरं सांगेल, कोण सांगेल? काय आहे? बर आहे, बर आहे बदकाचा, बर आहे. बघा दिसतोय का तुम्हाला बदक माझ्याकडे? दिसतोय का? बर आहे. सम-, सम्राट काय चालू? सम्राटचं बघा लक्षच नाहीये. बर आहे. दिसला का ब? दिसला का ब? ओके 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 ओके, ठीक आहे. ठेवू का मग? ठेवू का हे? आता माझ्याकडे, माझ्याकडे दुसरं अक्षर शोधूया आपण. थांबा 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 थांबा, शोधते. आता माझ्याकडे हे आहे. काय हा?
काय माझ्याकडे? काय आहे माझ्याकडे? ट रे ट रे ट रे. वा वा, सगळ्यांच्या लक्षात आलं का? च रे दिसला का इथं? च रे चमच्याचा दिसलाय का? ओके ओके ओके, हुशार आहात तुम्ही, हुशार आहात. चमच्याचा आपल्याला च दिसलेला आहे. ठीक आहे, ठेवून देते मी. माझ्याकडे काय आहे हा? हो रे, हो रे, हत्ती कसा करतो? हत्तीची स्वर माहिती का? बरं, इथे कुठे हत्ती दिसतोय का? हरे हत्तीचा दिसतोय का इथे? हरे हत्तीचा? अरे वा वा, सगळे हुशार मुलं आहात, खूप छोटे छोटे हुशार मुलं आहात तुम्ही. अरे हत्ती, ओके, मग ठेवून देते मी. ठीक आहे, आता मी दुसरे अक्षर शोधते अजून हा, माझ्याकडे कोणते कोणते अक्षर आहे ते बघते मी. ठीक आहे, आता आवाज येणार नाही मला. काय रे, काय रे? टमाटा. ओ हा, ओ टमाटर बडे मजेदार, ओ टमाटर बडे मजेदार. ट रे ट टमाटा, टमाटा. ट फळ्यावर लिहिलाय का रे मी? ट फळ्यावर लिहिलाय का? ट ओळखता येईल का? नक्की? ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ठेवू का मग मी? Okay, very good. आता मला असं म्हणायचंय, हे जे अक्षर आहे याच्यापासून हे काय रे? दिवाळीमध्ये आपण दिवाळीमध्ये काय करतो? टिकल्या वाजवतो ना? टिकल्या वाजवतो का दिवाळीमध्ये? टिकल्या वाजवतो ना? बंदूक, म ब बंदूक, ब. या बंदूक जो शब्द आहे तो या अक्षरापासून तयार झालेला आहे. लक्षात येईल तुम्हाला? ओळखता येईल का? आता याच्यामध्ये काही गोळ्या वगैरे नाही, टिकल्या पण नाही, त्यामुळे मी वाजू शकत नाही. ठीक आहे, okay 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 okay, चालेल चालेल, ठीक आहे. आता मला खाली बसायचंय, खाली बसायचंय, पुढे यायचं नाही जोपर्यंत. आता हे काय बरं आहे? काय आहे? सर आहे ससा. इथे आहे का ते अक्षर बघा बरं.
इथे कोणतं अक्षर आहे बघा बरं इकडे. कोण दाखवेल मला जरा दाखवा बरं. आहे का? सर आहे. Very good. Sir आहे, सर आहे, सर आहे. Very good, very good, very good. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता आवाज नको आहे. हे जे आहे ही काय रे? ही ही काय आहे? ही काय आहे? स्वरूप पिशवी खाली ठेवायची आहे. हा, गाडी कुठे दाखवा बरं. हे असे असं श- हे कुठे आहे दाखवा मला. गाडी दिसली का तुम्हाला? मुलं व्हेरी गुड. हे अक्षर कोणतं आहे? बरे बरे. आणि हा स्वरूप आहे ना, खूप वेळा पिशवी घेऊन हा झटकतोय. या पिशवीमध्ये मला काहीतरी जादू दिसते बरं का, जादू. या पिशवीमध्ये मला काय दिसते? जादू दिसते. तुम्हाला दिसते का या पिशवीमध्ये जादू? मग मी स्वरूपची पिशवीच घेऊन टाकली. मला पिशवीमध्ये काहीतरी जादू दिसते ना, तर मी पण जादू करणार. हे कोणतं अक्षर आहे बघा इकडे. काय आहे? हे काय आहे? परे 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 पंतीचा, परे पंतीचा, परे. स्वरूपने आणलेली ही पपई बरं का, त्याच्यामुळे तो जादू करत होता. परे पपईचा, परे. दिसतंय का तुम्हाला? आणि परे कशाचा आहे परत? पिशवीचा. परे. या पिशवी हा शब्द आहे, पिशवी हा शब्द आहे तो कशापासून तयार होतो? प पासून. मग त्याला काना येतात, त्याला मग वेगवेगळे काय येतात? अलंकार येतात. मग काना येतो, मात्रा येतात, वेलांटी येते, उकार येतो, अनुस्वार येतो, हो ना? नंतर आपण वेगवेगळे शब्द शिकणार आहोत. ठीक आहे. आणि परे पट्टीचा सुद्धा येतो. परे कशाचा येतो? पट्टी हा शब्द या अक्षरापासून तयार होतो. ठीक आहे. खाली बसा, खाली बसा, खाली बसा. आणि पपई हा शब्द सुद्धा कशापासून तयार होतो? प. ठीक आहे. पुढे बघा, आवाज नकोय, हे मी अक्षर ठेवून देते. ठीक आहे. आता माझ्याकडे माझ्याकडे आता दुसरं अक्षर शोधते मी. माझ्याकडे खूप सारे अक्षर आहेत, सगळेच अक्षर आहेत. ठीक आहे. ई रे, ई रे. अरे आपल्या शाळेची इमारत इतकी मोठी आहे, तीन मजली इमारत आहे आपली. किती मजली इमारत आहे? आणि सर्वात मोठी शाळा आहे आपली महाराष्ट्रामधली. महाराष्ट्रामधली सर्वात मोठी शाळा आहे, मोठी.
बघा, आणि आपली जी इमारत आहे ती खूप मोठी आहे.
इमारत.
ई रे इमारतीचा, ई रे ई रे इमारतीचा. दिसतं का इथे इमारत आहे का? इथे शब्द आहे का तो? इथे काही अक्षर आहे का? कोणतं अक्षर आहे? Very good, very good, very good, very good. हो, कळालं मला, कळालं, कळालं. Very good. तुम्ही सगळे सगळे मुलं तुम्ही हुशार आहात. आणि इमारतीचा बरोबर ही इडली जी खातो की नाही आपण इडली, ती पण इडली, इडली जो शब्द आहे तो या ई पासूनच तयार झालेला आहे. तो कशापासून तयार झालेला आहे? ई पासून. ई फॉर इडली, ई रे इडलीचा, ई फॉर इडली आणि ई रे इमारतीचा. ठीक आहे, ओके ओके ओके. घेऊ का मग इडली? मग आपण नंतर खाऊ. आपण काय करू? नंतर खाऊ. ठीक आहे, छान छान. ही इडली जी तयार करून आणलेली आहे ती जियांनी तयार करून आणलेली आहे. आणि एवढं सर्व जे साहित्य आणलेलं आहे ते कुणी आणलंय सगळं? मी पहिलं सांगितलं. हे सगळं साहित्य कुणी आणलंय? स्वरूपने आणलंय. तो स्वरूप बघा किती उद्योगी बाळ आहे. तो काय करतोय बघा जरा, बघा तो काय करतो, किती उद्योगी बाळ आहे ते. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता आपल्याकडे दोन मिनिटं मी तुला सोडणार आहे बाळा, दोनच मिनिटं. हे बघा, हे फुल आहे. हे काय आहे? फुल. फुलं आहे, त्याचा गुच्छ तयार केलेला आहे. ठीक आहे. हा गुच्छ जो शब्द तयार होतो तो अरे ठीक आहे. सगळेजण सगळेजण शांत बसतील, सगळेजण शांत बसतील. काय आहे हे? काय आहे? काय आहे? घर आहे, घर आहे. घरामध्ये आपण राहतो का? राहतो ना घरामध्ये? घराशिवाय आपण राहू शकतो का? म्हणून हा जो घ आहे, घर तयार झालाय ना, ते या घ पासून तयार झाले पण. ठीक आहे, या घ पासून तयार झालेला काय आहे? घर आहे. ठीक आहे, ठेवू का मग घर आपलं? ओके, हो, ते घर आपणच बनवलेलं होतं. ठीक आहे. आता माझ्याकडे ई हा छोटा लिंबू आहे. ई रे इड लिंबूचा, ई रे ई रे इड लिंबूचा, ई रे. ओके, ठेवू का? ठेवू का? ओके, ठेवून देते. नंतर आपण सरबत करूया. आता बघा इकडे, हे काय आहे बरं? काय ही? काय ही?
छ रे छ रे छ रे छ रे छ रे छ रे छ रे. दिसते का छत्री? मग ही छत्री जो शब्द तयार झाला तो या छ पासून झालेला आहे. छत्री कशासाठी असते रे मुलांनो? पावसासाठी असते. पाऊस पडला का आपण छत्री घेतो. ठीक आहे. मग छत्रीचा छ समजला का? ओके. छत्री बंद करू का? होतो. ठीक आहे. Okay okay. वानर, व वानर कळलं का? दिसलं का? आणि ब ब पासून बरणी हा सुद्धा शब्द तयार होतो. बरणी दिसली का? बरणी दिसली का जीवन? बरे बरणीचा तयार होतो. दिसलं का तुम्हाला? बघा बरं, बरणी दिसते का? केतेश्वर दिसली का? केतेश्वर काय करायचंय? दिसलं का? हो. Okay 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 okay. ठीक आहे ठीक आहे. आता काय राहिलं मला सांगा बरं. थांबा. हो, दिसतंय का तुम्हाला? ओके. कुत्रा. हा, डी फॉर डॉग सुद्धा होत आहे. ठीक आहे. हे कोणतं अक्षर आहे? भरे भेंडीचा. भरे भरे भरे. ओळखता येईल का सगळं? ओळखता येईल? Okay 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 okay. आणखीन एक अक्षर राहिलंय. आणखीन एक अक्षर राहिलंय. आपल्याकडे एक वस्तू आहे आणखीन, ती मला शोधते मी ती वस्तू. हा. दोनच मिनिटात शोधणार आहे मी तो. आता हा काय आपल्याकडं? ड रे ड रे. आणखीन कोणाकडे डब्बा आहे? दाखव बरं मला. दाखव मला इकडे आयुष. डबा दाखव मला. डबा काढायचा. डबा डब्बा दाखव मला. डब्बा. छान. आयुषकडे कोणता डब्बा आहे? तुला आलेली ड रे. सगळ्यांना डबा दाखव बरं सर. ड रे डब्याचा. ड रे ड रे. हो, डब्याचा ड. छान छान. आता आपल्याला जेवायचंय. छान छान. हो, व्हेरी गुड. हा, अक्षर राहिलं आपलं बघा. बोला काय हे?
खरे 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 खरे. दिसलं का खडू? दिसलं का? Very good, very good, very good. छान छान छान. Sit down. कडबुली कडू करे. या कोणी कपाट आणलंय बघा, कपाटामध्ये खूप साऱ्या वस्तू असतात. चला लवकर लवकर. या कपाटामध्ये काय असतं? खूप साऱ्या वस्तू असतात. करे करे. ठीक आहे, ठीक आहे. आणि र रे रुमालाचा, र रे, र रे. बघा इकडे, र रे. समोर बघायचं, समोर. र रे. ओके, चला जागेवर. कडबुली कडू रे. कोणी कपाट आणलंय बघा, कपाटामध्ये खूप साऱ्या वस्तू असतात. चला लवकर लवकर. या कपाटामध्ये काय असतं? खूप साऱ्या वस्तू असतात. करे करे. ठीक आहे, ठीक आहे. आणि र रे रुमालाचा, र रे, र रे. बघा इकडे, र रे. समोर बघायचं, समोर. र रे. ओके, चला जागेवर.